म्हणजे मी तर असं म्हणेन, अ, जे ब्लडमधून ओझोन घेण्याची प्रोसिजर आहे ही प्रत्येकाने करायला पाहिजे.
करेक्ट.
कारण की आता फॉरेनमध्ये तर ओझोन वॉटरनी भाजीपाला स्वच्छ करतात, तसं ॲटलिस्ट आपल्या ब्लडमध्ये ओझोन गेला का आपले शरीर डिटॉक्स व्हायला मदत होईल. आपलं एक ओझोन सेंटर नाशिकमध्ये आपण चालूच केलेलं आहे. सरची व्हिजिट दर महिन्याला आपल्याकडे असतेच. त्या ओझोनच्या संबंधित सगळ्या ट्रीटमेंट करतात. नेसल ओझोनपासून ब्लड ओझोन, जॉईंट ओझोन, सगळ्या ट्रीटमेंट आपल्याकडे होतात आणि ते आपल्याकडे दर महिन्याला येणारच आहे. आजकाल पण आम्ही आज भरपूर केसेस केल्या सरांबरोबर आणि सर्व लोकांना त्याचं चांगलं सॅटिस्फॅक्शन होतं. तर मित्रांनो, तुम्हाला आनंदाची गोष्ट म्हणजे शाह सर बॉम्बेवरनं आपल्यासाठी नाशिकमध्ये उपलब्ध असणार आहे. ते regenerative medicine specialist, ozone therapy specialist आहे. त्याच्या संबंधित ज्या ट्रीटमेंट तुम्हाला करायच्या आहे त्याच्यासाठी तुम्ही डॉक्टर हसे हॉस्पिटल आणि मॅटर्निटी होममध्ये अ, नाव नोंदवू शकता आणि त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेऊ शकता. तर अ, ही प्रोसेस आपण ह्या महिन्यापासून चालू केलेली आहे. दर महिन्याला ते इथे असणार आहे. तर तुम्ही माझ्याकडे तसं नाव नोंदणी करावी किंवा आम्हाला आम्हाला मॅसेज करावा. धन्यवाद.